तेव्हा ह्या गोष्टी चार चौघाला आपली ओरिओची बिस्किट दाखवली. तर जय शिवराय भावांनो, आज आहे रक्षाबंधन. तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे काय, आज आम्ही चाललोय जरंडेश्वरला. हे दोन तीन आठवडे झालं म्हणतोय जरंडेश्वरला जायचं जायचं, तेव्हा आज आलाय मुहूर्त बघा. घाटातनं गाड्या नुसत्या वांग वांग करत चालते, सुट्टीच देणार. आता बघा, काल रात्री ठरलं होतं चारला उठायचं, सकाळी आंघोळ करायची आणि जरंडेश्वरला सुटायचं. पण रात्री झोपलो आम्ही दोन वाजता आणि आता सहा वाजता उठून चाललोय. आता असलीच नशीब आरती तर गावल. आणि बाकी आमच्या साताऱ्याचा निसर्ग बघा, ह्यालाच म्हणतात लाजवाब. अहो करा ना इकडं कसले पिक्चर शूटिंग. आता भाऊ पुचली जरंड्याच्या पायथ्याला आणि इकडं गर्दी म्हणजे श्रावणात जत्रा भरल्यागतच झाली. आणि आमचं मागचं दोन कार्यकर्ते एकाच्यात पाहिजे असले सांगा. हे मोबाईल हातात घेतल्यापासून नुसतं लसत्यात. आज आम्हाला इकडे आल्याच्या बागा बिळीची दुकान आणि जम्पिंग जपांग मध्ये ही पोरं उड्या हाणताना दिसली. आता तुम्हाला सांगतो जरंडेश्वरला आम्ही कोण कोण आलो. हेव मी, हेव प्रसाद दादा, हेव रोहन दादा, हे आम्ही तिघ जण आलोया. इथं आल्याले आम्ही तिघांनी गनबेन लावून घेतलं आणि मग चालाय सुरुवात केली. आणि बाकी इकडे सकाळच्या पारी अगदी फ्रेशच वाटते बरं का. बाकी सगळं जाऊ द्या मुर्दा, इकडे माझा ओके मध्ये कार्डिओ झाला. आणि बरं का, तुम्हाला वजन कमी करायचं असलं सांगतो, हे नुसतं दोन तीन वेळा जरंडेश्वर वर खाली करायचं. बाकी आता वर पोचलोय आणि वरनं खालचं बाग कसलं भारी दिसतंय. आता लय नाही दाखवत बसत, या एका दिवशी तुम्ही. ही असली मोठी दर्शनाला लाईन लागली आहे. आता देवाला म्हणलं बाहेरनच दर्शन घेतो, येईल परत कवा तरी आत. ह्या गोष्टी चार चौघाला आपली ओरिओची बिस्किट दाखवली. तेव्हा कशी काय वाटतात कमेंट मध्ये सांगा. Bye bye.